तर बांगलादेशातील अल्पसंख्याक हिंदूंवरती धर्माच्या आधारावरती होत असलेल्या अनन्वित आणि हिंसक अत्याचाराविरोधात आवाज उठवत हे अत्याचार थांबावेत यासाठी जागतिक मानवाधिकार दिनी म्हणजेच आज 10 डिसेंबर रोजी सकाळी 9 वाजता खेड शहर विश्व हिंदू परिषद आणि सकल हिंदू समाजाच्या वतीने मानव अधिकार संरक्षण विषयक मोर्चा काढण्यात आला. उपस्थित सर्वांनी हाताला काळ्या फिती बांधून बांगलादेशातील सुरू असलेल्या या प्रकाराचा निषेध नोंदवला. खेड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून या मोर्चाला प्रारंभ होऊन छत्रपती शिवाजी महाराज चौक, वाणीपेठ, बाजारपेठ मार्गे गुजराळी, कासाराळी येथून ब्राह्मणआळी गणपती मंदिराला प्रदक्षिणा घालत पुन्हा बाजारपेठ, हनुमानपेठ मार्गे तहसील कार्यालयात पोहोचत निवेदन सादर करण्यात आलं. दरम्यान सकाळी 9 ते 11 या वेळेत बाजारपेठेतील बरीचशी दुकाने बंद ठेवण्यात आली होती. मानवाधिकाराचे रक्षण करण्यासाठी या मोर्चात बहुसंख्येने उपस्थित राहत सर्वांनी या मोर्चाला सहकार्य केल्याचं दिसून आलं. तरी या मोर्चाला मार्गदर्शन करण्यासाठी विश्व हिंदू परिषद अध्यक्ष बिपिनदादा पाटणे, सकल हिंदू समाज अध्यक्ष भरत पटेल, शिवसेना माजी सभापती अण्णा कदम, शिवसेना जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण, शिवसेना तालुका प्रमुख सचिन धाडवे, नरेश इदाते, भाजपा खेड तालुका अध्यक्ष ऋषिकेश मोरे, भाजपा खेड शहराध्यक्ष अनिकेत कानडे, सचिन कारवा, उज्ज्वला पाटणे, दापके मॅडम, बोरज येथील कुणबी समाज अध्यक्ष आगरे गुरुजी आणि सर्व समाज जाती प्रमुख, सर्व राजकीय संघटना प्रतिनिधी, सर्व हिंदू संघटना, सर्व महिला मंडळ अध्यक्ष प्रतिनिधी, क्रीडा सामाजिक मंडळ प्रतिनिधी, सर्व मठ मंदिर प्रमुख सदस्य, तसेच हिंदू जनजागृती समिती शाखा खेड महेंद्र जाधव, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ खेड तालुका पदाधिकारी याप्रमाणे बहुसंख्येने नागरिक उपस्थित होते. तर यानंतर सुदेश आयरे आणि ॲडव्होकेट अमेय मालशे यांनी या सर्वांना या विषयासंबंधी जनजागृती करत उपस्थित सर्वांचेच आभार व्यक्त केले.
सर्व बांधवांना नमस्कार. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, मागचे 5-6 महिने बांगलादेशमध्ये तिथल्या अल्पसंख्याकांवर जे अन्वन्वित अत्याचार चालू आहेत, म्हणजे तिथले हिंदू बांधव, बौद्ध बांधव, कुकी, या सगळा हा जो समाज अल्पसंख्याक, तसं ईसाई समाज, या समाजावरती जे अत्याचार चालू आहेत त्या अत्याचाराच्या विरोधात आज संपूर्ण देशभर प्रत्येक तालुक्यामध्ये आपण एक मोर्चा आयोजित केलेला आहे, एक आंदोलन उभं करतोय की ज्याचा उद्देश आहे की जगभरातल्या मीडियाने त्याची नोंद घ्यावी. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की भारत देशात थोडं काही झालं म्हणजे काही अल्पसंख्याक असतील किंवा कुणावरही काहीही घटना घडली तर त्याची नोंद जागतिक स्तरावरती मीडिया घेते.
नमस्कार.
वंदे मातरम. आज खेडमध्ये सकल हिंदू समाज आणि विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून आपण बांगलादेशमध्ये जे काही मानवाधिकाराचं हनन चालू आहे आपल्या अल्पसंख्याक हिंदूंवर आणि अन्य बौद्ध, शिखाई असे जे काही असतील अल्पसंख्याक, त्यांच्यावर जे काही आक्रमणं चालू आहेत त्या विरोधात आपण मानवाधिकार दिनाच्या दिवशी आज मोर्चाचं आयोजन केलेलं होतं. हा मोर्चा हा आपल्या सगळ्या हिंदू समाजाला सजग करण्यासाठी होता. त्याचबरोबर बांगलादेशात जे काही अत्याचार चालू आहेत त्याचा निषेध हा आपल्या भारतीय म्हणून एकत्रितपणे करण्यासाठी आयोजित केलेला होता. या निषेध मोर्चात आपल्या खेडमधील बहुसंख्याक सगळे लोक, हिंदू असतील किंवा भारतीय म्हणून असतील, ते मोठ्या प्रमाणावर सहभागी झाले. त्या सगळ्यांचा मी मनपूर्वक धन्यवाद मानतो. तसेच या पुढे ज्या ज्यावेळी हिंदूंवर असे आक्रमण होतील किंवा भारतीय म्हणून आपल्या देशावर आक्रमण होतील त्या त्यावेळी आपला हिंदू समाज हा असाच एकत्रितपणे येत राहील याची ग्वाही आपण सगळ्यांनी देऊया आणि असाच अखंड भारत पुढे निर्माण करण्याची ताकद, इच्छाशक्ती आणि आत्मविश्वास आपल्या सगळ्यांमध्ये घेऊन आज इथून परत जाऊया. भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम!